नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं शेतीशास्त्र या आमच्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बंदिस्त शेळीपालन म्हणजे काय. तर बंदिस्त शेळीपालन म्हणजे शेळ्या पूर्णपणे शेडच्या आत ठेवून चारा, पाणी व्यवस्थापन एकाच ठिकाणी केले जाते. शेळ्या मोकळ्यावर चरण्यासाठी न नेत्या शेळ्यांना नियंत्रित, स्वच्छ आणि आधुनिक पद्धतीने सांभाळले जाते. या पद्धतीचे मुख्य फायदे म्हणजे कमी जागेत जास्त उत्पादन. थोड्या जमिनीत शेळीपालन करायचे असेल तर हा सर्वात उत्तम पद्धत. व्यवस्थापनावर पूर्ण नियंत्रण, जसे की प्रजनन असेल, रोग नियंत्रण असेल, आहार व्यवस्थापन असेल, सगळं निरीक्षणाखाली ठेवल्या कारणामुळे आपल्याला शेळींवर लक्ष ठेवणे सोपे जाते. आता आपण हे वरती शेड बघताय, ते एकदम आपण सुरुवातीला खर्च कमी होऊ शकतो. शेतात उपलब्ध साहित्यापासून साधा शेड उभारणी करून आपण शेळ्यांचा गोठा तयार करू शकतो आणि नफा भेटल्यावर चांगलं शेड आपण करू शकतो. त्यानंतर आपण रोगांचे प्रमाण जे आहे ते कसं कमी करता येईल, बाहेरच्या संपर्कामुळे होणाऱ्या जसे की आजार, जसे खाज, ताप, PPR सारखे आजार, FMD सारखे आजार या शेळ्यांना होत नाही. पिल्लांमध्ये वजन वाढ जलद होते. नियमित संतुलित आहार भेटल्यामुळे वाढ चांगली होते व मांस उत्पादनावर त्याचा परिणाम दिसून येतो. चारा व मजुरीची बचत होते. आता तुम्ही बघितलं तर आपण 2 वेळेस जरी चारा दिला तर कमी वेळेमध्ये शेळ्यांचं चांगल्या प्रकारे आपण चारा व्यवस्थापन व मजुरीचं बचत करू शकतो. शेळ्या चारायला नेण्याचा जो वेळ खर्च वाचतो, एकाच ठिकाणी चारा कापून आपण त्यांना चारा टाकू शकतो. स्वच्छता व आरोग्य सुधारते.